नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला सव्वीस हजार ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती, खालच्या बाजूला पंचवीस हजार नऊशे ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. आज आपण बघू शकतो की आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग इथे झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर पंचवीस हजार नऊशे ब्रेक होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यानंतर आपण बघू शकतो की एक बाउन्स आला. जनरली आता मी थोडंसं तुम्हाला आणखीन झूम करून दाखवतो म्हणजे क्लिअर कट दिसू शकेल. तर आपल्याला ज्या वेळेला मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग होतं त्यावेळेला लक्षात ठेवायचं, जर बाउन्स येत असेल तर तो कुठपर्यंत येऊ शकतो. आता जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात, कारण सहाशे पेक्षा जास्त आपले एपिसोड झालेले आहेत, तर आपण हे कायम सांगितलेलं आहे की जर गॅप डाऊन ओपन होत असेल आणि बाउन्स येत असेल तर तो कुठपर्यंत येऊ शकतो, तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये आहे त्या एरियापर्यंत येऊ शकतो. समजा आदल्या दिवशीचं क्लोजिंग मी इथे दाखवलंय, दोन आडव्या लाईन काढून मी दाखवलंय, खाली ओपन झालंय, आपण ह्या एरियामध्ये आल्यानंतर एकदा रिव्हर्सल येणार. समजा गॅप अप ओपन झालं असतं, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ह्याच लाईन मध्ये झालंय, तर गॅप अप ओपन झालं आणि समजा सेलिंग आलं तर इथे येऊन एकदा तरी बाउन्स देणार. तर हे काही जे नियम आहेत, आता शेअर मार्केटमध्ये कुठलाही नियम कायम शंभर टक्के वेळेला सत्यच होतो असं नाहीये, पण आपण शेअर मार्केटमध्ये जे नियम बनवतो हे साधारणपणे सत्तर टक्के ऐंशी टक्के वेळा जे बरोबर चालतात असे नियम आपण इथे बघत असतो. मग अशा वेळेला आपल्याला हे लक्षात येतं की खाली ओपन झालंय, बाउन्स येतोय, ह्या एरियामधनं एकदा तरी रिव्हर्सल येणार. तर त्या पद्धतीनं तसंच झालेलं तुम्हाला बघायला मिळालं आणि ही जी कॅन्डल बनली, तिसरी चौथी कॅन्डल जी बनली, ह्या कॅन्डलमध्ये आपल्याला रिव्हर्सल आलं, पण पुन्हा पंचवीस हजार नऊशेचा सपोर्ट घेतला गेला, पुन्हा बाउन्सचा प्रयत्न झाला. म्हणजे तुम्ही थोडक्यात बघायला गेलात तर अगदी थोडक्या भाषेमध्ये सांगायचं असेल तर इथे एम पॅटर्न बनल्यासारखा आपल्याला बनला. ओके, आणि त्यानंतर आपल्याला एक चांगलं टार्गेट सुद्धा one is to one target आपल्याला इथे बघायला मिळालं. साधारण इथपासून जर आपण इथे स्टॉप लॉस लावला असता तर one is to one target आपल्याला बघायला मिळालं. आणि मी नेहमी सांगतो, ज्या वेळेला एक्सपायरी असते त्यावेळेला जी पहिली मूव असते ती फसवी असू शकते, त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहायला पाहिजे. इथे पहिली मूव काय झाली, आणि मी हे सांगितलं पण होतं की जर आता सेलिंग करायचं असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला प्राइस ऍक्शन बघावी लागणार. इथे आपल्याला एम पॅटर्न बनलेला दिसला पण बरोबर, पण ह्या एम पॅटर्न मध्ये आपल्याला ही झाली पहिली मूव. ही पहिली मूव आपल्याला थोडीशी सावध, अ, त्याच्यामध्ये राहावं लागणार होतं, कारण ही फसवी असू शकते. नेहमी लक्षात ठेवा, एक्सपायरीच्या दिवशी येणारी जी पहिली मूव असते ती आपल्याला फस-, फसवी असू शकते. आता अर्थात इथे आज निफ्टीची एक्सपायरी नव्हती, बँक निफ्टीची एक्सपायरी होती, त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा फार मोठी मुवमेंट होण्याची शक्यता नव्हतीच. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला हळूहळू हळू मार्केटमध्ये रिकव्हरी आली, पुन्हा खाली आलं आणि त्यानंतर तीन वाजण्याच्या दरम्यान, म्हणजे आपण काल बघितलं होतं फिन निफ्टीमध्ये आपल्याला पावणे तीनच्या कॅन्डलला अशी मोठी मुवमेंट बघायला मिळाली. आज आपण बघू शकतो की तीन वाजताच्या कॅन्डलमध्ये आपल्याला अशी मुवमेंट बघायला मिळाली. तर जनरली काय होतं की त्या दरम्यान पावणे तीन वाजता होईल, तीन वाजता होईल, सव्वा तीन वाजता होईल, आपल्याला अशी एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. त्याआधी मुवमेंट कुठे चालली होती, खाली चालली होती आणि अचानक आपल्याला मार्केटमध्ये एक बाउन्स बघायला मिळाला. आणि जसं काल अचानक आपल्याला सव्वीस हजार टच झालं होतं, आज सुद्धा अचानक आपण एकदम कुठेही सव्वीस हजारच्या जवळपास नव्हतो, एकदम सव्वीस हजार टच झालं आणि सव्वीस हजारच्या वर जाऊन आपल्याला सव्वीस हजार चारच्या आसपास क्लोजिंग बघायला मिळालं. तर हे झालं आज बँक निफ्टीच्या एक्सपायरीच्या दिवशी निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. पहिल्यांदा खाली आलं आणि त्यानंतर रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. तर आता हे झालं आजच्या दिवसभरामध्ये काय झालं. आता आपण काय करूया, आता आपण ह्या सर्व, अ, लेवल जे आहेत ह्या काढून टाकूया आणि उद्या निफ्टीमध्ये मंथली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्यामुळे आपल्याला कशा प्रकारे, अ, ह्याच्यामध्ये मुवमेंट होऊ शकते हे समजून घेऊया. तर मागच्या काही दिवसांपासून जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात काय येतंय की रोज नवीन लाईफ टाईम हाय बनतोय. म्हणजे तुम्ही इथे वर आला पंचवीस आठशेला आलं, त्यानंतर रोज बघितलं मागचे चार पाच दिवस जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येते की रोज आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय बनताना दिसतोय. पूर्वी जो लाईफ टाईम हाय बनलेला होता मी तुम्हाला दाखवतो, ह्या आसपास आपल्याला, अ, पूर्वी लाईफ टाईम हाय बनलेला होता, बरोबर. मी एकदा चेक केलं, कारण काय होतं जेव्हा आपण झूम आउट करतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला, अ, चुकीच्या, अ, लेवल दिसू शकतात, तर त्यामुळे मी चेक केलं. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येतंय की त्यानंतर आपल्याला त्या लेवलला म्हणजे त्या लेवलचा सपोर्ट घेत घेत चार पाच दिवस इथेच राहिलं, म्हणजे पोल अँड फ्लॅग पॅटर्न झाला. म्हणजे आपण म्हणू शकतो की हा पोल आहे आणि हा आपल्याला इथे फ्लॅग आहे.
बरोबर. आणि त्यानंतर त्याचं ब्रेकआउट मिळालं आणि ते ब्रेकआउट मिळाल्यानंतर तुम्ही बघितलं तर जवळजवळ रोज तुम्हाला नवीन लाईफ टाईम हाय बनलेला दिसतोय. तर आणि आपल्याला असं जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत तेजी चालू होणार. एखाद्या दिवशी जर लाईफ टाईम हाय बनला नाही तर तिथे थोडंसं रिव्हर्सल येऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. जोपर्यंत नवीन लाईफ टाईम हाय बनतोय मार्केट वरच्या दिशेनं जाताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कसं झालं, डे टाइम फ्रेम मध्ये आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय या सर्व गोष्टी आपण समजून घेतल्या. आता आपण उद्या बँक निफ्टीच्या एक्सपायरीच्या सॉरी निफ्टीच्या एक्सपायरीच्या वेळेला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ते आधी चार्ट पॅटर्न आणि प्राइस ऍक्शनच्या साहाय्यानं समजून घेऊया. तर आता उद्यासाठी आपण काय केलंय, सव्वीस हजार पंचवीस ही उद्यासाठी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे पंचवीस हजार नऊशे पंचवीस, बरोबर. आता दिसताना आपल्याला शंभर पॉईंटचा फरक आहे, आपण ह्या राऊंड फिगर घेतो, प्रत्यक्षात शंभर पेक्षा थोडा जास्त डिफरन्स आहे. त्यामुळे आपण काय केलंय, पंचवीस हजार नऊशे सत्याहत्तरच्या आसपास म्हणजे पंचवीस हजार नऊशे सत्याहत्तरच्या आसपास आपल्याला इथे एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला सव्वीस हजारच्या वर आपल्याला क्लोजिंग आलंय. उद्या ओपन झाल्या झाल्या जर वर जायला लागलं आणि सव्वीस हजार ही लेवल आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट मिळायला लागलं तर काय होऊ शकतं, सव्वीस हजार पंचवीसच्या वर टिकलं की सव्वीस हजार पंच्याहत्तर, सव्वीस हजार एकशे पंचवीस, सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तर ह्या लेवल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. उद्या सव्वीस हजार जर तुटलं तर सव्वीस हजारला जो काही आता लोकांनी शॉर्ट करून ठेवलेला आहे किंवा कॉल राईट केलेले आहेत, जर सव्वीस हजार पंचवीसच्या वर टिकलं तर शॉर्ट कव्हरिंग होईल आणि त्यामुळे ह्या लेवल येताना बघायला मिळू शकतात. इथे ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की पंचवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास असणारी ही लेवल आणि पंचवीस हजार नऊशे पंचवीस हा एरिया जो आहे हा सपोर्ट म्हणून काम करणार. अर्थात हा सपोर्ट म्हणून कधी काम करणार, जर ह्या वरच्या एरियामध्ये ओपनिंग झालं तर. लक्षात ठेवा पंचवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही खालची लेवल नऊशे पंच्याहत्तरच्या जवळची आहे, ही लेवल सव्वीस हजार पंचवीसच्या जवळची आहे. ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर सपोर्ट म्हणून काम करणार आणि एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र जर गॅप डाऊनच ओपन झालं पंचवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या खाली पंचवीस हजार नऊशे पंचवीसच्या आसपास इथेच ओपन झालं आणि खाली जायला लागलं समजा, तर काय होऊ शकतं, मग थोडंसं आपल्याला ज्यांनी ज्यांनी आज तेजीच्या पोझिशन होल्ड करून ठेवल्यात त्यांना मग लॉंग अनवाइंडिंग करायला लागेल आणि खाली यायला लागलं पंचवीस नऊशे पंचवीसच्या तर पंचवीस आठशे पंच्याहत्तर, पंचवीस आठशे पंचवीस आणि पंचवीस सातशे पंच्याहत्तर या तीन लेवल खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात.
गॅप डाऊन ओपन झालं आणि समजा वर जायला लागलं तर सकाळच्या सत्रामध्ये व्होलाटाईल होईल. तुम्ही जर बघितलं तर मागच्या काही दिवसांपासून तुमच्या लक्षात येतंय बघा की साधारण पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला आपण इथे जर बघायला गेलो तर सव्वीस हजार ह्या लेवल रेंजमध्ये आपल्याला मार्केट अडकलेलं दिसतंय. आज थोडासा ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला पण ह्या रेंजमध्ये अडकलेलं दिसतंय. जर समजा खालच्या बाजूनं, अ, खाली ओपन झालं आणि वर जायला लागलं तर थोडंसं सकाळच्या सत्रामध्ये व्होलाटाईल होऊ शकतं आणि मग दुपारच्या सत्रामध्ये वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला आपल्याला ब्रेकआउट देताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं प्राइस ऍक्शन आणि चार्ट पॅटर्ननुसार निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपल्याला थोडंसं डेटा अनालिसिस बघायचं आहे, तर त्यासाठी मी काय करतोय, टाइम फ्रेम जी आहे ही आता डेली टाइम फ्रेम मी सेट करतोय, वन डेची टाइम फ्रेम सेट करतोय. अ, ह्या लेवल जे आहेत ह्या थोड्या वेळासाठी आपण हाईड करूया आणि मी, अ, इथे ओपन इंटरेस्टच्या अनालिसिससाठी ओपन इंटरेस्टचा चार्ट लावतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की ओपन इंटरेस्ट लावलंय आणि सव्वीस सप्टेंबर उद्याच्या एक्सपायरीचाच आपल्याला डेटा फक्त बघायचा आहे. झूम आउट करूया म्हणजे आपल्याला सर्व लेवल कळू शकतील. तुम्ही जर बघितलं तर सव्वीस हजार ह्या लेवलला अजून सुद्धा आपल्याला सव्वीस हजारला क्लोजिंग येऊन सुद्धा सर्वात जास्त रेझिस्टन्स सव्वीस हजारला दिसतोय. तर त्याच्यामुळे उद्या जर सव्वीस हजारच्या वर टिकायला लागलं तर ह्या ज्या सगळ्या लेवल आहेत, म्हणजे इथून खाली बघितलं तर पंचवीस आठशे पासून ह्या ज्या सगळे शॉर्ट्स आहेत ह्यातल्या बऱ्याच शॉर्ट्सना शॉर्ट कव्हर करावं लागू शकतंय. तर त्याच्यामुळे उद्या जर सव्वीस हजारच्या वर टिकलं तर ह्या सगळ्या शॉर्ट्सना शॉर्ट कव्हरिंग करायला लागेल आणि त्यामुळे आणखीन तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र तसं झालं नाही, खाली यायला लागलं तर खाली सपोर्ट आहे, तुम्ही बघू शकता सव्वीस हजारच्या लेवल पासून खालच्या बाजूला हा सगळा सपोर्ट आहे आपल्याला. ओके, तर जोपर्यंत खाली येत नाही आणि आपण खालची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ही तोडत नाही तोपर्यंत आपल्याला काय होऊ शकतं, व्होलाटाईल मार्केट होऊ शकतं. कारण खालच्या बाजूला सगळ्यात मोठा सपोर्ट कुठे आहे, तर सगळ्यात मोठा सपोर्ट दोन ठिकाणी दिसतोय, तुम्ही इथे बघू शकता आणि इथे बघू शकता. ही लेवल कुठली आहे, पंचवीस हजार नऊशे. जोपर्यंत पंचवीस हजार नऊशेच्या खाली जात नाही आपल्याला मोठं सेलिंग बघायला मिळणार नाही. जोपर्यंत सव्वीस हजारच्या वर टिकत नाही तोपर्यंत आपल्याला मोठी तेजी सुद्धा बघायला मिळणार नाही. तर त्यामुळे उद्या जर ह्याच रेंजमध्ये राहिलं पंचवीस नऊशे ते सव्वीस हजार तर थोडंसं व्होलाटाईल होऊ शकतं आणि ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल दुपारच्या सत्रात त्या दिशेने एक मोठी मुवमेंट होऊ शकते. तर आज बँक निफ्टीची एक्सपायरी बऱ्यापैकी साईडवेज झाली, शेवटी शेवटी थोडीशी मुवमेंट बघायला मिळाली. त्यामुळे उद्या निफ्टीची एक्सपायरी ट्रेंडिंग होण्याची शक्यता आहे. वर जर टिकलं तर आणखीन तेजी होण्याची शक्यता आहे. प्रॉफिट बुकिंग जर येणार असेल तर लॉंग अनवाइंडिंग सुद्धा होऊ शकतं. आज लोकांनी काय पोझिशन तयार केल्यात हे बघायचं असेल तर चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तुमच्या इथे क्लिअर कट दिसतंय बघा, आज अनेकांना शॉर्ट कव्हरिंग करायला लागलेलं आहे, म्हणजे ऑलरेडी शॉर्ट कव्हरिंग बऱ्यापैकी झालेलं आहे.
त्यानंतर काय दिसतंय, त्यानंतर जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला दिसतंय की ह्या सगळ्या आपल्याला आजच्या दिवसात लॉंग पोझिशन तयार झालेल्या दिसत आहेत. शॉर्ट पोझिशन कुठे आहेत, तर शॉर्ट पोझिशन इथून वर तयार झाल्या आहेत. शॉर्ट पोझिशन थोड्याशा तुलनेनं कमी आहेत, लॉंग पोझिशन जास्त आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतंय, अं, दिसताना असं दिसतंय की तेजी होईल, पण आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे, कारण बऱ्याच वेळेला जे दिसतं तसं नसतं. त्यामुळे आपण म्हणतो की म्हण सुद्धा आहे, दिसतं तसं नसतं, त्यामुळे जग फसतं. दिसताना आता लॉंग पोझिशनचं पारडं जड दिसतंय, शॉर्ट पोझिशनचं पारडं हलकं दिसतंय, पण तरी सुद्धा आपल्याला जोपर्यंत ब्रेकआउट येऊन सव्वीस हजार पंचवीसच्या वर टिकत नाही आणि शॉर्ट कव्हरिंगला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं सावध राहणं आवश्यक आहे. पंचवीस नऊशेच्या खाली टिकायला लागलं तर मात्र आपल्याला लॉंग अनवाइंडिंग बघायला नक्कीच मिळू शकतं. तर हा हे झालं डेटा अनालिसिसच्या साहाय्यानं विश्लेषण. आपण उद्या निफ्टीमध्ये मंथली एक्सपायरी असल्यामुळे अतिशय विस्तृत असं विश्लेषण निफ्टीचं केलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे बँक निफ्टी, त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीचा चार्ट इथे ओपन केलेला आहे. लेवल व्यवस्थित दिसाव्यात ह्याच्यासाठी थोडंसं झूम करतोय, म्हणजे तुम्हाला लेवल्स व्यवस्थित समजू शकतील. ओके, इथे मी निफ्टीचा चार्ट आता लावलेला आहे, झूम करून तुम्हाला दाखवतोय. आज बँक निफ्टीमध्ये काय झालं बघा, बँक निफ्टीमध्ये खूप गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. मात्र सध्या बाय ऑन डिप्सचं मार्केट असल्यामुळे गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर लगेचच आपल्याला रिकव्हरी आली. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, मी जो नेहमी नियम सांगतो, आदल्या दिवशीचं क्लोजिंग असतं त्या एरियामध्ये आल्यानंतर एकदा तरी आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग येऊ शकतं. जर गॅप डाऊन ओपन झालं असेल आणि बाउन्स येत असेल तर एकदा तरी सेलिंग येणार. बघा, हे आदल्या दिवशीचं क्लोजिंगचा एरिया आहे, इथून वर आलं, लगेच एक रेड कॅन्डल बनली आणि त्यानंतर ब्रेकआउट आला, तर एकदा तरी सेलिंग येणार. आता ते किती येईल, कंटिन्यूज होईल का, हे आपल्याला वाट बघावी लागेल. कंटिन्यू झालं नाही, सेलिंग आलं, रिस्पेक्ट केली लेवलला आणि मग वर जायला लागलं. त्यानंतर साईडवेज झालं, एक्सपायरी असल्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला असं साईडवेज मार्केट बघायला मिळतं. साईडवेज झालं, थोडंसं खाली येतंय असं वाटलं आणि पुन्हा बाउन्स देऊन शेवटी ह्याच एरियामध्ये राहिलं. तुम्ही जर बघितलं तर बराच वेळ बँक निफ्टी ह्याच एरियामध्ये चौपन्न हजारच्या आजूबाजूला एक शंभर दीडशे पॉईंट खाली, शंभर दीडशे पॉईंट वर असं आपल्याला बँक निफ्टी ट्रेड करताना सध्या दिसतंय. उद्या चौपन्न हजार एकशेच्या म्हणजे चौपन्न हजार शंभरच्या आसपास इथे क्लोजिंग आलेलं आहे, एकशे एकच्या आसपास. जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि चौपन्न हजार एकशे पन्नासची लेवल वरच्या बाजूने ब्रेक केली, चौपन्न हजार दोनशे पन्नास, चौपन्न हजार तीनशे पन्नास, चौपन्न हजार चारशे पन्नास या लेवल बघायला मिळू शकतील. मात्र उद्या काय आहे, निफ्टीची एक्सपायरी असल्यामुळे बँक निफ्टीमध्ये खूप मोठी मुवमेंट होईल होईलच असं नाही, आतापर्यंतचा इतिहास तसं सांगतोय. कदाचित उद्या जर अपवाद असेल तर त्याच्यासाठी उद्याची Trading ची वाट बघावी लागेल. मात्र जर खाली यायला लागलं चोपन्न हजार त्रेपन्न हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या लेवल सपोर्ट आहेत. जर ह्याच्याही खाली टिकायला लागलं तर मात्र थोडंसं काय होईल, ज्यांनी ज्यांनी आज तेजी करून पोझिशन होल्ड केल्यात त्यांना ओपनिंग नंतर लॉसेस व्हायला लागतील, त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल आणि त्यांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल. त्यामुळे त्रेपन्न नऊशे पंच्याहत्तरच्या खाली त्रेपन्न आठशे पंच्याहत्तर, त्रेपन्न सातशे पंच्याहत्तर, त्रेपन्न सहाशे पंच्याहत्तर अशा तीन लेवल्स खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचं केलेलं विस्तृत विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट बघायचा आहे. तर हे चार्ट मी तुम्हाला नुसतेच दाखवणार आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला काय होऊ शकेल, जसं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस केलं त्याच पद्धतीनं फिन निफ्टीचं अनालिसिस करणं सुद्धा शक्य होईल. व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाणार आहे आणि पुढचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा आपल्याला आता चार्ट बघायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला सेम चार्ट दाखवलेला आहे, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल सुद्धा स्क्रीनवर दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचा चार्ट जो आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे आपण इंडेक्स अनालिसिस पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर करतो, चार्टचं अनालिसिस डे टाइम फ्रेमवर करतो. त्यामुळे आपल्याला चार्टमध्ये थोडंसं वाट बघावी लागू शकते. तर ते आता आपल्याला बघायचं आहे कोणकोणते चार्ट आहेत, कोणकोणते Stocks आहेत. तर आपण नवीन दिलेला कालचा स्टॉक जो होता एन एम डी सी तो बघूया. एन एम डी सी मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एन एम डी सी मध्ये आपल्याला काय होतंय सध्या, एक तेजीची मुवमेंट येताना दिसतेय. डब्ल्यू पॅटर्न बनलाय, ब्रेकआउट पण आलाय. आज काय झालं बघा, डब्ल्यू पॅटर्न बनला, ब्रेकआउट झाला, हायच्या जवळ गॅपअप ओपन झालं, वर जाण्याचा प्रयत्न झाला. ह्या लेवलचं जे रेझिस्टन्स होता म्हणजे दोनशे सत्तावीस रुपयाच्या आसपास, त्याच्यामुळे वर गेला तरी सुद्धा खाली येऊन त्या लेवलच्या आसपासच पुन्हा क्लोज झालाय. आता उद्या काय होऊ शकतं, ह्या एरियामध्ये बघा रेझिस्टन्स झोन आहे. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, कारण इथे सुद्धा पूर्वी जाऊन खाली आलेलं होतं, त्यामुळे हा एरिया रेझिस्टन्स आहे. त्यामुळे इथून, आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की एखादं ब्रेकआउट आलं, एक हाय बनतो, लेवल टेस्ट करायला खाली येतं, त्यानंतर तिथे टेस्ट करून जर पुन्हा वर जायला लागलं तर मग ती मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्या पद्धतीनं एन एम डी सी मध्ये वरचं टार्गेट आज अचीव्ह झालं, मात्र त्यानंतर थोडंसं सेलिंग आलंय. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया जो आहे हिंदाल्को इंडस्ट्रीज लिमिटेड. तर हिंदाल्को या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला ब्रेकआउट काल मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आज एक हाय बनलाय, सातशे तीस रुपयाच्या आसपास हाय बनलाय, ब्रेकआउट झाला, हाय बनला, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला आपण आता खाली आलोय. तर आता हा जो ब्रेकआउट झालाय हा टिकणार की नाही हे उद्या आपल्याला क्लिअर कट कळू शकेल. उद्या किंवा परवा आपल्याला क्लिअर कट कळू शकेल. सातशे पंधरा रुपयाच्या जर खाली टिकायला लागला हा स्टॉक तर आपण म्हणू शकतो की हा जो ब्रेकआउट आला होता हा फॉल्स ब्रेकआउट होता आणि खाली जाताना पुन्हा एकदा वेगानं किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. मात्र पुन्हा इथनं सपोर्ट घेऊन वर जायला लागला आणि सातशे तीस रुपयाच्या वर टिकला तर काय होईल, ब्रेकआउट झाला, एक हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा वर जातोय, एन पॅटर्न बनतोय, आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं हिंदाल्को विषयी. आपला या आठवड्याचा पूर्वीचा स्टॉक आहे अरबिंदो फार्मा. याच्यामध्ये काय झालंय बघा, एम पॅटर्न बनलेला होता आणि ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा आलेला होता, मात्र थोडीशी रिकव्हरी येते. कधी कधी काय होतं, अशी रिकव्हरी येते थोडंसं आणि वर बनतं आणि पुन्हा खाली जायला लागतं, परत आपल्याला हा एम पॅटर्न बनतो आणि पुन्हा सेलिंग येतं, असंही होऊ शकतं. तर सध्या काय होतं ह्याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळतंय. जर समजा तुम्ही काय करायचं, ही लेवल चेक करायची, ही लेवल चेक करायची आणि ह्याच्या फिफ्टी पर्सेंटची लेवल काढायची. जर त्या फिफ्टी पर्सेंटच्या वर हा स्टॉक टिकायला लागला तर मग हा एम पॅटर्न जो बनलेला होता हा आपल्याला फेल गेला असं आपण म्हणू शकतो. जोपर्यंत फिफ्टी पर्सेंटच्या खाली आहे तोपर्यंत एम पॅटर्न ऍक्टिव्ह आहे, तोपर्यंत इथून पुन्हा खाली जाण्याची शक्यता आहे. पण फिफ्टी पर्सेंटच्या वर टिकायला लागल्यानंतर मात्र आपल्याला हा एम पॅटर्न फेल गेलाय असं म्हणावं लागणार आहे. येणाऱ्या काही दिवसात आपल्याला ते समजून येईल. D L F, D L F मध्ये मी कालच सांगितलं होतं बरीचशी टार्गेट अचीव्ह झाली आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला इथे आता त्यातनं बाहेर पडणं आवश्यक आहे. पण त्यानुसार थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा आलं होतं, मात्र पुन्हा आपल्याला तेजी होऊन वर गेलेलं दिसतंय. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर रोज व्हिडिओ बघत असाल तर हे सगळे रेफरन्स तुमच्या लक्षात येतील, आधीमध्ये जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हे रेफरन्स कळणार नाहीत. तर आता नऊशे अठ्ठावीसचं टार्गेट आपल्याला शिल्लक आहे आणि नऊशे बेचाळीसचं टार्गेट शिल्लक आहे. बघूया येणाऱ्या काळात डी एल एफ आपल्याला ते टार्गेट्स देतो का. त्यानंतर पुढचा स्टॉक बघितला होता A U small finance bank. A U small finance bank मध्ये हे दोन दिवस आपल्याला इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनला होता, बेरिश होता, मात्र अजूनही ह्या लेवलचं सातशे तीसच्या आसपास असणारी ही जी लेवल आहे, हा खालच्या बाजूने ही लेवल ब्रेक होत नाहीये. एकदा ह्याच्या खाली क्लोजिंग आलं, लो बनला आणि त्याच्या खाली क्लोजिंग आलं, त्यानंतर नेक्स्ट डेला जर ती कॅन्डल ब्रेक झाली तर ते सेलिंग येऊ शकतं. तोपर्यंत काय होतंय, साईडवेज मुवमेंट होतीये आणि आपल्याला अजून वाट बघायला लागणार आहे. तर हे झालं एयू स्मॉल फायनान्स बँक विषयी. जे एस डब्ल्यू एनर्जी विषयी आपण बघूया. जे एस डब्ल्यू एनर्जी मध्ये काय झालंय बघा, ब्रेकआउट आलाय, ब्रेकआउट येऊन एक हाय बनलाय. हाय बनल्यानंतर आता लेवल टेस्ट करायला आपण खाली आलोय. आता आपल्याला इथून पुढे खरी परीक्षा चालू होणार आहे. इथून जर किंमत वर जायला लागली आणि हा जो हाय बनला होता हा पुन्हा ब्रेक झाला, हा ब्रेकआउट सस्टेन होणार. मात्र ही जी लेवल आहे ह्या लेवलच्या खाली टिकायला लागलं. ही लेवल कोणती आहे, सातशे चौऱ्याऐंशी ची आहे. सातशे चौऱ्याऐंशीच्या आसपासची लेवल आहे, सातशे ऐंशीच्या आसपासची लेवल आहे. सातशे ऐंशीच्या जर खाली टिकायला लागला स्टॉक तर मात्र आपल्याला लक्षात घ्यायचंय की हा जो ब्रेकआउट झाला होता हा फॉल्स ब्रेकआउट होता, फसवा ब्रेकआउट होता असं आपण म्हणू शकतो. तर आता आपण पुढे जाऊया. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होम मध्ये आपण कालच बघितलं होतं की इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न झाला होता. आज काय झालंय, आज छोटी इनसाइड कॅन्डल बनल्यासारखी कॅन्डल बनली आहे. उद्या जर ह्याचा लो ब्रेक झाला तर आपण ह्या कॅन आजच्या कॅन्डलचा किंवा आजचा जो हाय आहे त्याच्या थोडंसं वर आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि सेलिंगचा ट्रेड घेऊ शकतो. आपलं पहिलं टार्गेट असणार आहे आठशे बेचाळीस रुपये, त्याच्याही खाली आलं तर दुसरं टार्गेट असणार आहे आठशे वीस रुपये, त्याच्याही खाली आलं तर तिसरं टार्गेट असणार आहे आठशे रुपये. तर ह्या पद्धतीनं कॅनफिन होम मध्ये येणाऱ्या काळामध्ये मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र जर समजा इथून वरच जायला लागलं तर मात्र काय होईल, मग आपल्याला हा जो बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला होता तो फेल झाला असं म्हणावं लागेल. तर येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसामध्ये आपल्याला कळून जाईल. शेवटचा स्टॉक आहे, शेवटचा स्टॉक आहे S B I life. S B I life मध्ये सुद्धा बेरिश एनगल्फिंग पॅटर्न झाला होता आणि त्यानुसार आज आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली आहे. आज काय झालं, मार्केटमध्ये ह्या स्टॉकमध्ये आपल्याला थोडीशी गॅप अप ओपनिंग बघायला मिळाली, मात्र ओपनिंग नंतर लगेच सेलिंग झालं, पुन्हा थोडंसं वर येऊन क्लोज झालंय. आता हा जो लो बनला हा जर आपल्याला ब्रेक झाला तर आपण बघितलंच होतं साधारण अठराशे रुपयाच्या आसपास असणारं हे पहिलं टार्गेट आणि सतराशे पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास असणारं दुसरं टार्गेट, ही दोन टार्गेट येताना आपल्याला सहजगत्या बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत जा, काही सांगायचं असेल, सूचना द्यायची असेल तर ती कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.